काय हो मग कसं काय बरं आहे का तुमचं घरचं वातावरण?
वातावरण काय आता होतं बिघडत कधी कधी, आता काय करणार आहे.
हा का?
हा अरे बाई इतकी शंकाखोर, इतकी शंकाखोर ना, नुसतं निघलं की आहे तिला असं वाटतं की मी का तुलाच भेटायला आलं काय माहिती.
आमच्या हा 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 ना, माहीत पडलं का काय?
हा आईला काय कळत नाही. बस इकडे, नाही येत कोणी, बस.
असं का? काठी बिटी बघा ना.
हे काय नाही, बस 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 इकडे बस.
तिकडनं बसते बाबा मी. अरे बापरे, लय दमलं जीव आता.
बरं मी काय आणतो, तुझ्या नावावर काही शंका नाही ना?
माझ्या नवऱ्याला शंका तर अजूनपर्यंत नाही आली, पण मग ही तुमची बायको नको बोंबा बोंब मारायला तिकडे जायला.
नाही ती नाही सांगणार कोणाला, पण तिची शेजारची आहे ना बकुळीला बियाराड आहे.
नाही का? हा हा ना,
हा ती मला बोलली म्हणे का हो ती मनीषाला तुमची आठवण काढीत होती.
हा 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 का?
म्हणलं तुला काय करायचं आहे?
हा हा
हां ती आठवण काढू नाही तर काय म्हणते ना काही करू.
हा, तुला काय करायचं म्हणा बाई, तू लोकात नको डोकं, तुझं तुझं बघ ना म्हणा,
मग हा मग म्हणून म्हणलं तू काय कोणाला सांगितलं काय असं आपल्याविषयी?
तू दुसऱ्यांचं बघलं बघ. नाही हो, मी कोणालाच काय बोल, तिला संशय आला असेल आपला, त्या बकुळीला.
कोणाला? बकुळीला. हां
तिला आहे ना संशय आला असेल, ती म्हणून ती बोलली तुम्हाला असं.
बरं बकुळी तर बकुळी पुन्हा मला कल्पी पण म्हणत होती.
काय म्हणत होती?
हा ती मला एकदा अशी पाहिजे.
हा हा का? मग ती लाईन मारत असेल तुमच्यावर, ती लाईन मारत असेल म्हणशील मस्त भेटला बाई बाबा, लाईन मारत असेल ती ना.
हा त्या आईचा तमाशा. लाईन काय मारते ती. म्हणून म्हणली ही का बरं नेमकं काय झालं, ही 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 पाहते ना ही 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 करते.
हा का?
हा ना.
हा मग मला सांगायचं ना, तिच्याकडे पाहिलं असतं ना मी, तिला म्हटलं असतं काय ग बाई.
हा का? नाही तू आता एक काम कर, संध्याकाळी जाय तिच्याकडं आणि पाय नेमकं काय भानगड आहे तिच्यावाली.
हा
हां
काय भानगडी ही भानगड काय? कोणी याव दसा?
बाई,
त्या वहिनी ना, वहिनी त्या तिकडं त्या बाजूला नाही का वरचं वावर तिकडल्या
कुठल्या वहिनी? म्हणजे इथं काय करू राहिल्या?
अगं बाई काय ग,
ते आल्या होत्या.
आ काय होतं हे?
का हो?
हं
काय होतं हे?
काय बसलो होतो, काय होतो कुठं काय होत, बसलो.
बसलो सहज म्हणलं, लाईट गेली म्हणलं वांग्याला
हां,
हा आमच्या इकडं पण ते माकडं चढले होते तिकडं.
पाणी भरायचं तर.
कधी पाहिलं नाही मी इकडं शेतात. मी तर एवढं येते वांग्यांना पाणी वगैरे.
नाही ते येते नाही एवढ्यास.
हा शेतामध्ये चक्कर.
मला आहे ना बाई शेतातली कामं जास्त येत नाही, बाया लावायला राहत.
हां नाही, माही चक्कर वगैरे चांगला असतो. हे काय वांगेच लावलेले आहे, पाणी वगैरे.
हा
आता मी ती भाजी काढत होती तेवढ्यात इकडं नजर गेली.
हा,
हे कोण आता तुम्ही काय? हा तुम्ही काय इकडं?
अहो मी इकडं आमच्या शेतामध्ये होते, तिकडनं इकडं आले.
तू कधी आली?
मी तिकडेच बी भाजीचं बघत होती. हा
नाही पण तुला पाहिजे तर तू मी आणून दिली होती ना तुला.
हा मग आली होती शेत आता, म्हणजे चक्कर मारावाच लागतो ना. काय आहे? थांब आता. मामा मामा
नाही म्हणलं अरे ये दादाला बोललं का?
या इकडं, लवकर या इकडं.
झालं आता, झालं बाबा, आता काय
कोण पाहुणे आले?
ही पाई बाई कोण आहे पा.
कुठली पाहुणी?
अहो दादा ती मनीषा वहिनी आहे, येड नाही का वरची
काय आता फेसला लावा गड्या, लय जीव जीव एकदम हे झालेला आहे माझा.
झालं माझं.
करा आता काय फेसला करा.
भावराव भाव सुन.
हा का?
काय हो मामा, तुम्ही ओळखत नाही मला?
का तुला नाही मी काय म्हातारा माणूस कुठं कुठं फिरतो.
लहान आहे सुने, लहान आहे.
लहान आहे ना मी.
मग इकडे काय आले?
आम्ही आले अशी चक्कर मारत मारत, ते बसले इथं तर मग
हां
काय मला काय समजून नाही राहिलं, काय आहे तुमचा ही भानगड?
बसले जरा आरामशीर.
काय
बसलं म्हणून काही असतं का काही?
नाही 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 नाही, ती आल्या होत्या,
अंजली अंजली काय करत होते का?
बसले होते ते.
बसेल होत्या. म्हणलं चला मग पा आमचे वांगे लय भारी म्हणलं, त्यांना
हा
हा,
वांगे लावायचे.
हा का
वांगे लावायचे म्हटलं बघून घ्यावा एकदा कसे तुमचे वांगे.
नाही काहीतरी झोला आहे.
काहीतरी पाणी मुरते कोण पाणी.
हे काय खाली मुंडी घालून घेतली ना?
नाही नाही नाही, पाहत होतो हो, सुकलं ते पाणी भरावलं या ना, कडक झालं ना या.
हा का ग अवदासा?
बरं बरं
ए बाई, पाय बाय, आवाज बिवदसा
ऐ
बरं
बोलतीये
आवाज करू नको, आवाज करू
हा
बाई.
बरं, मी काय होतो,
नको, आवाज करून बोलू नको.
हा,
तुला बायको संग बोला वेळ भेटत नाही आणि हिच्या संग बोला वेळ भेटला का?
हा नाही तर गप्पे मारायला आले.
अहो दादा ती चालली होती, ती म्हणे वांगे पाहायचे, म्हणलं बाई बसून पाय, दाखवले तिला असे सरळ लाईनीत.
नाही आता काय करू आपण, हिला घरात घालून घेऊ.
नाही मग तो बसून दाखवलं बा.
हा नाही असे दाखवले बा लाईनी सरळ सरळ आहे म्हणलं, बस थोडीशी.
नाही
हा हा बसून दाखवलं असं.
मग तिला घरात घालायची का मग आता?
तुमचे दादा वेगळे बोलता, तुमची बाई वेगळी बोलती, काय आपल्याला काय समजलं हो यांनी?
बाई ए बाई ए बाई ए बाई
हा
हा हा, काय पटलं?
याचं ए बाई याचं पटलं ना तुला? वांगे बिंगे?
वांगे वांगे आवडलं मला.
वावर वावर.
हा, नाही तुला सगळंच आवडत ना आता.
नाही, वांगे आवडले, वांग्याचे झाड आवडले.
मग अजून काय काय आवडलं?
अजून काहीच नाही बाई, मी वांगेच बघायला आले होते. तुम्ही काय उलट्या यानं बोलता दोघंच्या दोघं?
नाही म्हणजे मग काय हिला काय दाखवायला बसलो काय
काय दिमाग आहे का नाही?
मग कशाला आले होते इकडे तुम्ही?
हा?
आपलं वावर आहे ना.
हा
अंजली उभ्यानं दाखवलं असं काही नाही ना, बसून दाखवलं, बसून
माश
चला उठा आता, चला
काय दाखवलं बसून?
काय
तुम्हाला दाखवते मी
बसून वांगे
नाही नाही,
आता काय.
दाखवले.
ऐक ऐक आता.
नाही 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 नाही, तू इथं आलीच कस काय शेतामध्ये?
अगं बाई, तुझा सासरा काय दाखवत?
हा
बसून काय दाखवलं?
शेतामध्ये आलीच का? तुम्ही आले कस काय इथं?
उभ्या उभ्या गेल्या असती पाहून तर म्हणलं असं काही नाही, उभ्या ना पाहिलं काही नाही, पण खाली बसून.
हा अहो दादा बसून चांगलं दिसतं ना,
मग बसलो आता, दमलं.
हा
बसून चांगलं दिसतं ना सरळ. हो
काय नाटक आहे पहा तुमच्या लेकाचे, काय नाटक लावले.
बरं बाई, या बाई झालं ते झालं,
हा
हा हा
गंगाला वाहिले. आता तू आली ना वांग्या पाहाला, मग आता तू तिचे कामचीच वांगे पाय, आता काही अडचण नाही.
हा,
म्हणजे
कशाला बाबा कायमचे वांगे म्हणजे काय?
हा नाही नाही, आम्ही आमच्या बाहेर सुटती नाही.
म्हणजे
हा
ओ दादा,
त्याचं कारण काय? सोडायचं नाही कारण काय?
नाही आता आम्ही आता हिला पोर स्वर होत नाही, त्याचं तिच्यावर लक्ष नाही.
हा
तुमच्या गप्पा
काय मला काय समजत नाही.
बाई काय आहे?
तुमच्या तुमचं गप्पा चापा चालूच आहे ना.
ओ दादा तुम्ही काय बोल राहिले?
अगं गप्पा माझे
अहो गप्पा म्हणजे आजच ती भेटले आणि बोल राहिलो ना.
अरे बायकोच करून घ्या ना गाडवा,
अरे दादा
मग आता घ्या घरात
बाई,
काय बोल राहिले असं?
घालून, घरात घालून घ्या आता.
कर बायको बिंदास,
अगं बाई, तुला बी काय
नाही घरात येऊन जायचं.
आमचा तुमचा सपोर्ट आहे तुला.
वाटतं का नाही बोलायला?
अगं बाई तुला काय वाटतं का नाही इथं शेजारी येऊन बसली?
तुला काय वाटतं का नाही बोलायला?
ए बाई ए
मी
हा
बाई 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 तुला आम्ही
इथं साईडला बसली, तुझाच नवरा येऊन बसला इथं.
हा
उचलून देणार आहे, कोर्टामध्ये रजिस्टर करून देणार आहे.
हा बाबा, मला नवरा आहे, सगळं पोर आहे, घर
कस काय आली मग
नवरा
परपंच आहे,
तू?
होता मा पोरे का बसली?
आणि तुम्ही कशाला?
नवरा असं मा पोरे का बसली?
असं
अहो दादा,
मी नाही बसले.
का बसली?
दादा तिच्या आईबापाची लई इज्जत जाईल,
हा
हा
काय म्हणतील नातेवाईकात, माझी बी जाईल ना.
आई बापाची इज्जत जाईल म्हणजे मग माझी इज्जत जाईल ती.
बर बर बर, त्यांची इज्जत गेली, माय नाही इज्जत गेली का?
हा
माय नाही इज्जत गेली, माय नाही इज्जत गेली.
असं मग मामांची इज्जत नाही गेली
मी सरपंच आहे गावचा आणि माझा पोऱ्या बायला गाव, माय नाही इज्जत गेली.
आवा, तुमचा आहे ना मुलगा आहे,
असं.
अरे पण तू उलट उलट करायला पाहिजे, तू
मी मुलगी आहे.
मला नाही बोलणार, मला नाही बोलणार का कोणी हिचा नवरा शेतात बाई घेऊन जातो?
रागवायला पाहिजे ना, तू रागवायला पाहिजे माझ्यावरती का तू असं म्हणून राहिली, तुम्ही त्यांना सपोर्ट करू राहिले.
मी करून घ्या ना मग, करून घ्या. असं बी कुठं मला
दादा
आमचा
बोरसोर होतोय.
बाई कुठल्या कुठे नको बोलू ग बाई, करून घ्या करून घ्या.
सपोर्ट आहे तुम्हाला, फुल सपोर्ट आहे आमचा तुम्हाला.
आपण दादा ती शेजारची म्हणजे त्यांची सून आहे ती.
घे का बाई नवरा करून घे.
तुला पटलीच आहे ना?
नवरा करून घे असं म्हणूच नको बाई.
अरे बाई, तो तुला नवरा पटेलच आहे ना?
नाही पटायचं कुठं काय विषय होता, आम्ही काही करतच नाही, बसेल फक्त गप्पा मारतोय.
नाही बाई मला अहो नवरा पटवायचं काय गरज आहे? मला नवरा नाही का?
मग नवरा ना याच्या बाई काय गप्पा मारत बसली तू?
बाई हो,
अहो तो नवरा मी काय नवरा करायला आले का?
आजूबाजूला शेती आहे, हे लोक आहे आजूबाजूला, वाटते का काय तुम्हाला लाज शरम?
लोक तमाशा पाहतील ना.
हा, आजूबाजूला किती शेत आहे, किती लोक काम करून राहिले.
बाई तुमच्यासोबत बोलणं चुकीचं आहे बापा.
हा,
हे तुमचे बायको तर एक पट आणि बाप तर दोन पट आहे.
अगं मनीषा मला काय माहिती होतं का?
काय बोलू नको माझ्या सासऱ्याविषयी, माझ्या सासऱ्याविषयी एक शब्द बोलू
बाई काय बोलू नको,
अय
नको.
काय बोलू नको.
अंजली जावान हिला बांध आणि यांचं लग्न लावून देऊ घरात आपल्या.
हं? हो दादा नका ना, आज काय करू राहिले?
हा चालेल. हा बाबा
नाही कोणी ना चौकात
हा,
अहो मला
लावून देऊ.
असं नका करू, मी पाया पडते तुमच्या.
एवढी गोड बायको आहे ना.
मी काय म्हणतो, 4 माणसाचं लग्न लागत आहे.
बरं बरं थांब, हे 2 मिनिटं.
तुमच्या हातात जरी आम्ही अंतरपाट धरून मला येते तोडके मोडके
माझा संसार गेला
बरं
मुंग्या बोल.
आता, उद्ध्वस्त झाला माझा संसार, उद्ध्वस्त झाला.
आता थांब दादा, आता खरं सांगतो ऐका, आमचं काही नव्हतं, फक्त यायचे तिला गप्पा मारायचे वाटायचे, फक्त गप्पा मारतो, बाकी
हा बोलायला
काहीच नव्हतं मग कस काय?
काय ऐक ना, अगं फक्त गप्पा मारतो तो.
आता तुम्ही निवांत गप्पा मारा.
काहीच नव्हतं मग कस काय?
हां
तुम्हाला आहे ना तुमचं लग्न लावून देतो, तुम्हाला 2-3 हजार रुपये देतो, या भांडा जरा फिरून या.
हा
अरे दादा हे मला दोघी बोचकू बोचकू खातील.
हा,
कंच नाही नाही, मग आता तुला लागतच ना
नाही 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 अरे बाबा आलो आता, सांगितलं ना तुला.
मग इथं आलेच का बरं तुम्ही?
आवा तुमचे वडील काय म्हणताय, भंडारदरा फिरायला जा, म्हणजे काय आपण बसलो म्हणून भंडारदरा फिरायला न्यायला
हां हां कशाला
हा जा, द्या ना पैसे.
भांडदार, कशाला
जा
हा
आले का बरं तुम्ही इथं?
भांडदार कशाला?
हानी म्हणून करून तिकडे जाऊन.
नाही आणि म्हणतो काय सामान दादा?
तुम्ही इथं कशाला आले मग?
बाई कुठल्या कुठे इकडे
अरे मी वांगे पाहायला आलतो ना.
वांगी पहिले बाईला घेऊन.
का, कुठल्या कुठे विषय घेता का?
अरे बाई उचल चल की.
हा चल ग, ऐ
नका दादा,
मला
नाही नाही
हो
ऐ उठा चल,
नाही नको बाई, मला
दादा नका ना.
चला
तू पळव,
नको. ए
तुम्ही पण चला.
हं?
बाई मला नवरा
तू
हा चला, उठा
आहे, ओ मला
हिला धर, तू हिला धर,
उठा लवकर.
नवरा आहे, असं नका करू.
आई उठ ग,
नाही नाही
तू हिला धर, मी
उठ.
अगं
तू
अरे नका ना, हो
नको ग
पण नाही नाही
दादा नका ना, असं
बाई, मला नवरा आहे ग
तू घरात घुस, चल.
नका करू.
उठ, उठा तुम्ही पण उठा,
बाई, नको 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 नको.
अरे
ओ बाबा
खालची बघा,
उठा, चला
अय
खालची.
मला नवरा आहे ग
चल तू पण चल, चल घरात, चल
हा
बाई, नवरा आहे. असं काय
घरात घुस.
हा
नाही नाही घरात घुस, नाही नाही
करते ग बाई, मला नवरा आहे.
नाही नाही,
नको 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 नको
तू नाही, तू आता,
लग्न लावून देऊ,
नको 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 नको
तू आता घरात घुस. नाही नाही चल
लग्नच लावून
नको नको.
चल लवकर.
द्या ना तुमचं,
अ सांगा ना
हा
लग्न
तुमच्या घरच्या
बरं जाऊ
लावून द्या ना.
लोकांना.
दे चाल म्हणते मग आता काय करणार आहे, आता
नाही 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 नाही
तू आता घरातच घुस तू आता
सापडलो तर आता काय करणार आहे, चल
सापडलं कशाचं सापडलं आपण?
चल.
गप्पा मारताना सापडलं, चल मग आता काय.
अहो मग घरात गप्पा मारताना सापडलं म्हणून का
जोडी जोडी ना.
तुम्ही आता
लगे
हा
निश्चित गप्पा मारा घरात.
तुम्ही आमच्यावर लगे
शेतात काय करत होते म्हणून तुम्ही?
अहो गप्पा मारतो, जाऊ दे, द्या ना सोडून
अगं
हा
दादा, जाऊ द्या ना,
गप्पा मारत होते बाई, जाऊ द्या ना आता
नाही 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 सोडणार.
द्या सोडून, जाऊ द्या.
जाऊ दे ना आता. म्हणजे हिच्या नवऱ्याचं कुठे आहे घरदार, कुठे
बाई.
बरं अंजली एवढी वेळ द्या ना सोडून, जाऊ द्या ना.
हिच्या
तिच्या नावाने मी फोन करू सांगू.
ए बाबा जा तुम्ही
हां
ए बाबा चला.
तुमच्या घरी,
हां
नाही नाही
मला माझ्या घरी जाऊ द्या.
हां
नाही नाही नाही, चल नाही,
दोघांचं
नाही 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 नाही
चला चला चला.
लग्न लावून देते मी आता, दोघांचं
अहो नाही.
वेळ कमी,
दादा नका ना, ऐका ना.
हा नाही नाही घरात घाल.
अगं बाई माझा नवरा आहे
चाल ग बाई,
याची
ग, माझी आई.
चाल ग तू, चाल.
चाल अगं बाई ग, चाल तू.
याची का पाहिजे. चला माझे लग्न लावून घेतो, चला.